तर आता हा दुसरा व्लॉग म्हणजे माझ्या घरचे आज पहिल्यांदा अबीर गुलालच्या सेटवर येतात, म्हणजे आजी आणि आई. आणि ह्यांच्यामुळे मला लेट झालेला आहे. माझा 9:30चा गोरेगावला कॉल टाईम आहे आणि ही लोक अजूनही तयारीच करतायत.
हो हो, आम्ही तयारी करत नाहीये, तू मोबाईल मध्ये सतत आहेस.
आहे विठ्ठल आपल्या पाठीशी. आणि ही कंप्लेंट सगळ्यांचीच असते, पण काय सांगणार हिला, मी आपलाच व्लॉग एडिट करत होतो. पण जाऊ दे.
सगळ्यांनी पुन्हा एकदा ब्लॉग बघा.
ये बात. आणि आई म्हण
सगळ्यांनी पुन्हा एकदा ब्लॉग बघा आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
क्या बात आहे. आणि मग आता सेटवर आमचा आज गृहप्रवेश आहे. पहिलं मी घरातनं बाहेर पडतो आणि मग गृहप्रवेशाला जातो आणि गृहप्रवेशाचा सीन आजी आणि आई बघणार आहे आणि ते माझ्या मागे लागणार आहेत की आता खोटं खोटं गृहप्रवेश झाला, आता खरा कधी करणार आहेस. पण जाऊ दे, मी घराबाहेर पडतो त्याआधी.
अजून एक झाला का? अजून एक झाला.
इथे नाही खुर्ची रिकामी.
मला कळे ना.
पायलने गजरे आणले, माझ्यासाठी नाही आणले पायल गजरे.
लावतोस का?
आहे ना अजून तिथे.
लावतो ना यार.
कुठे लावू? लाव तिकडे.
नाही, असं नाही.
असं लावते.
तुला सांग घालून
कसं लावते?
असं असं.
आम्ही नाही बोलू शकत.
ते सुटली म्हटलं तू कशात तरी
काय काय काय
अचानक झालं ना.
मी माझी बॅग.
काय अचानक झालं?
लग्नाचं म्हणते.
लग्न लग्न रे.
लग्न लग्न लग्न. मोठ्याने प्रयोग लावला तो
कोणता?
जो मी तुला व्हिडिओ पाठवला होता, तो तू नीट ऐकलास की नाही?
ऐकलं मी, ऐकलं मी.
नीट ऐकलास नीट?
म्हणजे तुला कमाल आहे बाबा, खरंच.
सेम हो, सेम. आई सेम म्हातारीसारखी रे.
हो ना,
एक्झॅक्ट.
काय हो, आईच तिथे मी
नाके डोळे. हो.
तिला ऐकायला कमी येतं.
नाही, एवढे नाही, एवढे येत रे.
येतं ना?
एवढे येत रे, रोज रोज ऐकू येतं.
हेच ऐकायला बरोबर येतं, हेच ऐकायला येतं. तर आजचा आमचा आहे हे शूटिंग लोकेशन आणि ट्रॉली लागते. अजून 10:30 वाजलेले आहेत, अजून खूप वेळ दिसतंय मला, पण कमाल लोकेशन. गणपती बाप्पा मोरया. ब्लॉगला सुरुवात करूया. नाईट शूटिंगचा कसा उत्साह दाखवा बघू. डोळे बघू, डोळे.
ये उत्साह उत्साह.
सगळीकडे उत्साहाचं वातावरण. रात्रीची शिफ्ट म्हटल्यानंतर कोणीच चार्ज नसतं, फक्त मोबाईल चार्ज असतो, कारण बोलायला कोण नसतं. <laughs> हा तिकडनंच बघते मजा. हा खाली या. नाईट शूटला मी विचार केला होता माझ्या घरच्यांना घेऊन यायचं, पण त्यांना सुद्धा कळलं की आयुष्यात किती कठीण असतं नाईट, कारण 9:30चा कॉल टाईम होता, 2 वाजता अजून शॉर्ट सुरू नाही झालाय.
आयुष्याचे 12 वाजलेले तर आहेत, पण एवढे 12 वाजतील असं वाटलं नव्हतं. 12 कधी शूटिंग सुरू होते याची वाट बघतोय. हे स्ट्रगल करत मागून येतात. कसं वाटतं नाईटला शूटला येऊन?
खूप छान झोप येते पण.
सकाळी 9:30 वाजल्यापासून रात्री आता 2 वाजलेत तरी gayatri datar शूटिंग करतात. याला म्हणतात डेडिकेशन. क्या बात आहे गायत्री.
डेडिकेशन नाही म्हणाला, वेडेपणा म्हणतात, वेडेपणा.
Shri Shubhra, Agastya.
एकच माप ठेवा आधी.
एकच माप ठेवा, मग पायल माप काढेलच.
अभिनय, तू माझ्याकडे बघू पण नकोस आता.
एकच माप ठेवा, नंतर पायल माप काढेलच ना. पायल
इला.
माप म्हणजे भारी माप, भारी बस. भाई गुड मॉर्निंग. 2 तास झोपलीस तू.
2 मिनिटं.
मन बधीर झालं या, मन बधीर झालं या.
बधीर गुलाल.
कधीच नाही.
डोळे
मेडल मेडल तुटला, मेडल तुटला.
मेडल तुटलं रे.
ऑन सेट.
काय काय काय
नाही तर लोकांना वाटतं
काय करता तुम्ही दोघी?
असू देत ना, चांगलं असतं काहीतरी ते.
कसला कॉम्पॅक्ट लागला रे तुमचा दोघींचा. एवढं प्रेम दिसतंय ना, तेव्हाच कळलं की अगस्त्य गप्प का होता. त्याला असं वाटलं दोघी मिळतील आयुष्यात.
नशिबान अगस्त्यच आहे.
का हो? हा मेडल तुटला, हा अपशकून ते नव्हे. कुठला शकून रे?
बघा त्याला त्याच्यातच पाहिजे.
कुठला शकून?
अशपकून.
अशकून.
अरे ह्या दोघी एकच.
अरे लई दिवस झाले त्याला, महिनाभर चाललंय आपलं.
जाऊ दे, कशा बहिणी बहिणी होत ना आम्ही.
हा, जसे कनेक्शन आहे ना.
ए दुर्ग्या,
हे बघा आमची गाठ कोण मारते, आमचे डिरेक्टरच.
हे
क्या बात आहे.
आम्हा आता यांची मारायची, आम्हाला बांधायची आहे.
आता यांचे पण मारणार गाठ
पुढे या.
आयुष्यात पुढे.
नाही येऊन त्या बाजूला पाहिजे.
हा जो काही डान्स चाललेला आहे हा डान्स आनंदासाठी नाही तर आपली झोप उडवण्यासाठी चाललेला आहे. आणि तो डान्स बघण्यात मी व्यस्त होतो. किमान नाचतायत तरी माझ्यासारखे शांत उभे तरी नाहीयेत.
हा, थोडीशी ठेवा. नको स्माइली ठेवू कारण.
तिथं दिलंय ना हसत.
हा, सो आता ऍक्शनला शुभ्रा तुझं येणं, तुझा डायलॉग आणि श्रीचा आत येणं.
ओके.
ठीक आहे, चला ठीक. शुभ्रा वाक्य.
नशिबाचं चक्र फिरतं श्री. मी विसरले वाक्य.
घरची सून झाले मी. हा हा, ठीक आहे ठीक आहे, मिळालंय मला. ओके ओके, या घरची सून झाले मी.
पडलं पडलं,
रोल.
हा.
हेच विसरलीस तू.
रोलिंग.
सध्या
एकदा शॉट चेक करा जरा.
रेडी.
रोल.
ए चला रे, ए लवकर चला.
खरंच.
ओके, ब्लॉक द्या.
पहिल्यापासून करूयात ना एकदा?
नाही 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 नाही, डायरेक्ट ते या घरची सून झाले मी. रोल. हां, अगस्त्यचा हात नीट करा.
फक्त ह्या घरची,
ॲक्शन.
ह्या घराची सून झाली आहे मी.
वाईट घेतलं, सॉरी सॉरी,
काय?
वियर्ड घेतलं
हो का? हे बघ, मला आता काय कळलं.
रोल.
चल रेडी.
आमची बिचारी गायत्री म्हणजेच आमचा भाई सकाळी 9 वाजल्यापासून रात्री हे रात्रीचे 2:30 वाजलेले आहेत. साधारणतः माझ्या मते एक 17-18 तास उलटून गेल्यानंतर बिचारीची एनर्जी अशी झाली होती. नाहीतर आमच्या भाईचे डायलॉग आणि या सगळ्या गोष्टी इतक्या पाठ असतात की आम्ही बाईला घाबरतो, सॉरी या भाईला घाबरतो.
रोलिंग ॲक्शन. श्री आणि अगस्त्य उंबऱ्याशी येतात. श्रीच्या चेहऱ्यावर आनंद.
ए चला रे झोपा,
सूरज दादा,
झोप झोप, ए झोप.
मी दिवसभर झोपा काढून आली आहे, कारण पहिल्यांदा मी नाईट शिफ्ट करते, त्यामुळे मी फुल प्रिपेअर होऊन आली.
हो, मला सूर्य उगवला की आयुष्यात कधी झोप लागतच नाही, मी जागाच असतो. सकाळी मी उठून रील एडिट करून हिला टॅग केलं, कलर्सला टॅग केलं.
जागा नाही आहे नेलपेंट. पण चांगली सवय आहे, सूर्योदय झाला की उठावंच माणसाने.
आपण रात्रीचे हाल होतात ना माझे.
तू मग काय करायचं मग त्याचं आता आम्ही कसं सांगणार?
हा बघ कुठे बसतोय, हा बघ. अरे गुटखा खाऊन वाट लावली बॉडीची. राहुल हसतोय बघ. इथे आमची बेबी झोपली, कसली ब्रिंग it on, कुठली गाणी लावा, बेबी काय उठे ना. ए बेबी उठ, बेबे बेबे बेबे, ए ए बेबी, असं मनातून म्हणत होतो तरी उठत नव्हती. मग ओरडलो, म्हटलं आता तरी ओढे, आता तरी उठेल, आणि असं करून ती उठली. पोर जमली वेशीवरती, चर्चा पोरी झाली.
बसला स्टार्टर. हा असं वाटतं की मॉनिटर मध्ये बघतोय काय चाललंय.
तो अरे हो हो.
डीजेला डीजेला
रेडी, चाका चौक लागे रे.
वरनं तू का आता परत परत कसं नाचवतीस? अशा प्रकारे दणदणीत गाणी लावून कानात ओरडून वगैरे आम्ही जागा राहण्याचा प्रयत्न करत होतो, कारण सीन करायचे होते, महत्वाचे सीन होते आणि महत्वाचं म्हणजे महत्वाची झोप महत्वाचं सोडत नव्हती. त्यामुळे आम्ही तिच्याकडे महत्व न देता आम्ही आमच्या सीनवर महत्व दिलं. फार ऐकलं आणि मला महत्व दिलं. आता पुढचा व्लॉग बघूया.
अगस्त्य थोडा राईट, पृथ्वी थोडा लेफ्ट. अगस्त्य थोडा राईट, पृथ्वी थोडा लेफ्ट.
अगस्त्य नाहीये, आदित्य आहे तो.
मी अगस्त्य म्हटलं ना, आदित्य थोडा लेफ्ट, अगस्त पृथ्वी थोडा right. Roll, rolling and action.
एकदम कडक मलाईदार पेढा, original मलाई आहे.
Roll, rolling, look त्याच्याकडे, ऍक्शन.
आत्ताच गायने मलाई काढली. झोपली ना ग?
चांगली झोपली.
इथे सकाळचे आता किती वाजलेत? हे किती वाजले ग?
हा चालेल.
7 वाजलेले आहेत. मी दिवसभर झोपलो नाही, पण आता झोपणारच नाहीये. आणि लोक इथे दिवसभर झोपून झोपतायत आणि मोठेपणा सांगतायत. काय आई, काय म्हणणं आहे तुझं?
मला वाटलं तू लाईव्ह आहेस.
हा सकाळ.
लाईव्ह आहेस का?
सो फायनली आता मी फेटा वगैरे काढला आणि खूप त्रास होतो केसांना आणि खूप खास होते. आणि पहिली नाईटची शिफ्ट आता संपलेली आहे. हा मार्क बघू शकता तुम्ही, नेटचा आणि त्या फेटाचा केवढा येतो आणि त्यामुळे केसांना त्रास होतो. पण हरकत नाही, आपलं आवडीचं काम आहे. आणि पहिली नाईट फायनली शिफ्ट, पहिली नाईटची शिफ्ट संपली. आज पुन्हा नाईटला जायचं आहे. सो तोही ब्लॉग मी कंटिन्यू करणार आहे, तेवढं फुटेज मिळेल छान सीनचं. आणि मी विचारणार आहे की आईला आणि आजीला की तुम्हाला शूटिंग बघून कसं वाटलं अबीर गुलालचं. आणि नाश्त्याला जाऊ छान उडपीमध्ये, छान नाश्ता करू. त्याच्या आधी आईला विचारूया कसं वाटलं शूटिंग. बोल आई, कसं वाटलं शूटिंग तुला?
खूप छान वाटलं, धमाल आली.
काय मजा आली, काय बघायला आवडलं, काय बघायला बोर वाटलं?
बोर काहीच वाटलं नाही, खूप छान मजा आली. पण
पण night shoot अवघड असतं की कसं असतं?
अवघड असतं तसं.
हो ना.
सगळे असे असतात. सगळ्यांनी सिरियल बघा रोज रात्री 8:30 वाजता abeer gulal,
फक्त
फक्त colors marathi वर.
तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला? मला माहिती आहे खात्रीनिशी आवडला असेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि असे ब्लॉग बघत राहा, कारण BTS घेऊन मी तुमच्या समोर येणार आहे. I love you फक्त आणि फक्त आणि फक्त आणि मी तुमचाच आहे.